तर वळूया पुढील बातमीकडे. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या आढावा बैठकीत गोंधळ झाला. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणावरून खासदार Omraje Nimbalkar आणि राणा जगजित सिंग यांच्यात खडाजंगी झाली. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी कोणत्या नेत्याबरोबर उपचार घेण्यासाठी गुजरातला गेला हे तपासून पहा, आरोपीचे संबंध कोणासोबत आहेत ते तपासा, असा सवाल ओमराजेंनी उपस्थित केला आणि यावरून बैठकीत गोंधळ झाला.
आम्ही काय म्हणतोय, आमच्या सही नंबर तपासा म्हणतोय ना. त्याच्यात जर आमच्या बरोबर कोण असेल संलग्न, आमच्या बरोबर कोण सामील असेल तर आम्हाला सुद्धा फासावर चढवा म्हणतोय ना आम्ही. पण ज्याच्यात आम्ही कायमस्वरूपी मागणी करतोय की ड्रग्ज हा विषय आपल्या लेकराबाळासाठी चांगला नाही, फक्त खासदार म्हणून नाही, एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पायबंद बसला पाहिजे. आता ह्याच्यात राजकारण कुठं आलं? जी लोक ड्रग विक्री करत होती, ज्या लोकांनी ड्रग्जचं व्यसन केलं, ती लोक शाव झाली आणि जी त्याच्यावर बंद व्हावं म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती चोर झाली का?